मुलं यशस्वी कशी आणि कधी होतात? यश म्हणजे तरी नक्की काय? अरविंद गुप्तांच्या आईला त्यांच्या लहानपणी जर कोणी सांगू लागलं की अरविंद काहीतरी उद्योग करतोय, तर ती म्हणायची, जो भी करता होगा अच्छा ही करता होगा. मुलांवर नितांत विश्वास टाकला की त्यांनाही त्याचं अपूर्वाईचं बंधन वाटतं, त्याला आपण जागलं पाहिजे असं वाटतं. माझे सर मी SSCला असताना मला म्हणाले होते, तुला SSCमध्ये भरपूर मार्क मिळतील, पहिला नंबरही मिळेल, पण मी कधीही तुझे मार्क विचारायला येणार नाही. तू 10 वर्षांनी कसं काम करत असशील हे समजून घेण्यात मला रस आहे. आमचे हे सर म्हणजे विद्यार्थ्यांना परिसस्पर्श करणारे द्रष्टे सर होते. आज ते नाहीत, तरी मला वाटतं आपण कसं काम करतो ते सर पाहत असतील.